एकूणच जातीव्यवस्था आणि नातेसंबंधांवरती असलेलं नाटक आहे. त्यामुळे कुठेही चुकीचा शब्द जाणं लोकांपर्यंत हे अपेक्षित नव्हतं. त्यामुळे नाटकातली जी वाक्य ती तशीच्या तशी लोकांपर्यंत जातील हा आम्ही एक भाग डोक्यात ठेवलेला. आणि एकूण मुळातच लेखनात असं आहे की दोन वाक्यांमधला एक अर्थ जो लेखकाला अभिप्रेत असतो तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे की ठीक आहे, शब्दांमधनं अर्थ व्यक्त होतोच, पण दोन शब्द किंवा दोन वाक्यांच्या मध्ये जे काही घडतं ते जास्त लोकांना कळलं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही खूप तालमी केल्या. म्हणजे मालिका आणि चित्रपटांच्या चित्रीकरणात बिझी जरी असलो तरी आम्ही वेळ काढून त्या नाटकासाठी तालमी केल्या.
जसा काय पोळ सोडलाय रानात, त्याचे सगळे रान आता बंद व्हायला पाहिजेत. आता दिवस भरले बाप्याचे.
पांडू बेटा थांब.
अरे बापरे, बापे आला वाटतं.
अरे आता का थांबतोय? जा पळ ना. थोडा वेळ थांब, गावात बातमी येईल. बाप्या आणि गुरुवांना भेटवलं. मी इथे लाखाच्या गोष्टी बोलतोय आणि तुझ्या डोक्यात पत्रावळी. तुझ्या बापूला उद्या लोक बापू शेठ म्हणून ओळखतील. काय <laughs>
अशी जेव्हा एखादी माइलस्टोन भूमिका आपल्याला मिळते तेव्हा मला असं वाटतं की माझ्या पिढीतली मी सगळ्यात भाग्यवान आहे असं मी थोडंसं ओव्हर कॉन्फिडंट होऊन असं म्हणते. आणि तयारी असं म्हणेन की मी Garambhicha Bapu हे पुस्तक वाचलं, गारंबीची राधा हे पुस्तक वाचलं. शिवाय एक स्त्री म्हणून मला स्वतःला प्रेमाबद्दलचे, जातीव्यवस्थेबद्दलचे जे काही अनुभव आले त्याचा दिग्दर्शकाबरोबर बोलून किंवा आमचे ज्यांनी हे नाटक एडिट केलं ते मिलिंद पाठक यांच्याशी खूप चर्चा केली मी.
मालकांकडून सारखं तुझं नाव ऐकतेय, म्हटलं बापू बापू असं हे म्हणतात, तो नेमका आहे तरी कसा?
कसं आहे?
नाही, मालक खुश आहे तुझ्यावर. करतोस तरी काय हो?
एकेकाळी या नाटकाने इतिहास घडवला होता. डॉक्टर काशीनाथ घाणेकरांनी रोल करून खूप गाजावाजा झाला होता आणि एवढं मोठं नाटक करायला मिळालं म्हणतर नाही म्हणता आलं नाही. पण मग ज्यावेळी वाचलं त्यावेळी लक्षात आलं की साधारणतः चार अंकी नाटक आहे आणि आत्ता आपल्याकडे दोन अंकी वगैरे साधारण दोन सव्वा दोन तासात. म्हणून पहिली गोष्ट आम्ही केली असेल ते नाटक दोन अंकी केलं.
तू दोन दिवसाचा उपाशी आहेस, माझ्या गाष्टीत घास कसा उतरेल बापू?
एवढ्याशा प्रकारावरून वाईट टाकायचं झाले तर या गारंबीत प्रत्येक माणसास वाईट टाकावे लागेल.
कुणाकडून आणलीस?
आणली भीक मागून झाला.
त्या अण्णाकडची असली तर मला नकोय म्हणून विचारतोय.
त्यांनी काय घोडं मारलंय रे तुझा?
अरे तोच तरी त्याच्या मागं.
बापू.
त्यावेळी एक नाटक वेगळ्या पद्धतीने झालं होतं. आत्ता गारंबी मला कशी भावते किंवा ते बापू कसा भावते त्या पद्धतीने सगळं ते क्राफ्ट केलं गेलं. अंगद म्हसकर म्हणा किंवा शीतल क्षीरसागर, प्रत्येक सीनच्या वेळी म्हणजे आमचं बऱ्यापैकी डिस्कशन व्हायचं आणि मग आम्ही फ्लोअरला जायचो. बेसिकली श्रीनांचं स्क्रिप्टच एवढं तगडं आहे की त्याच्यात आपण काही करण्यासारखं नव्हतं. उलट आम्हालाच काम जास्त होतं की पहिलं नाटक असं असेल की सलग सत्तावीस दिवस माझे आर्टिस्ट विदाऊट गॅप आम्ही रिहर्सलमध्ये नाटक हे करत होतो.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझ वीण शंभू मज कोण.
विठोबा!
कुठे जाणार आहेस आणि तिथे जाऊन काय करणार?
साखरपेंडीला मुसा शेठकडे सुपारीची पोती उचलण्यापासून काय वाटेल ते
सुखाचे चार घास खायचे इथे ते काय डोक्यात घेतलंस?
मला मोठं व्हायचं.
कशा करता?
विठोबा करता.
एकोणीसशे पन्नास सालातलं गावातली स्त्रीचं जीवन हे ह्यासाठी फार काही रिसर्च करण्याची गरज पडत नाही. आपल्या जर आजी बघितल्या, आजही आपण जेव्हा प्रवासाला निघतो, थोडेसे डोळे उघडे ठेवले, थोडेसे तुमच्या जाणीवा उघड्या ठेवल्या तर तुम्हाला काही हातवारे, काही लघवी, एखादा पर्टिक्युलर विचार मांडण्यामागची त्यांची मानसिक स्थिती किंवा त्या विचारापर्यंत ते का आल्या, हे सगळ्याचा जर तुम्ही थोडासा अभ्यास करत असाल तुमच्याही नकळत, तर ते कुठेतरी तुमच्या सबकॉन्शियसमध्ये असतं. आणि मला असं वाटतं अशा भूमिकांमधून ते कधीतरी कुठेतरी सापडत राहतं. तर तसं ते रिहर्सल्सच्या दरम्यान मला सापडत गेलं असं मला वाटतं.
उपाशी माणसानं चोरून खावं की नाही हा प्रश्नच अमानुष आहे.
अच्छा, म्हणजे भुकेची सबब सांगून माणसाने वाटेल ते धंदे करावे.
करावे तसं नाही म्हटलं, पण पाप गुन्हा असली मोठी नावं देणाऱ्यांनी अगोदर भूक भागवायची सोय लावा.
ए ए विठोबा, पण आता कुणीतरी माझ्याजवळ थांबणार आहे. काल रात्री विठोबा माझ्या स्वप्नात आला होता.
विठोबा
होय.
काय म्हणाला?
मला माझा नेहमीचा हसरा बापू बघायचा आहे. असं बघू.
त्यावेळी ज्या ज्या लोकांनी नाटक बघितलं तो खूपसा वर्ग आत्ता येतोय आणि आत्ताची आमची पिढीसुद्धा नाटक बघायला येते. कुणाकडनंही आत्तापर्यंत अशी मला प्रतिक्रिया आली नाही की बापूंचं असं व्हायचं, तुझं असं व्हायचं. तुलना केली जात नाही. प्रत्येकाची हीच प्रतिक्रिया येते की तुम्ही जे काय करताय, तुम्ही जे काय एकूण नाटक साकार करताय ते खूप छान होतं आहे. एक वेगळा Garambhicha Bapu बघायला मिळतोय आम्हाला.
स्वतःला सांभाळ.
विठोबा.